Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
फुल टायमर शेतकरी व्हा, आंबा, काजू, सुपारी, नारळ, भातशेती यापैकी कोणती शेती सोडू नका असं आवाहन बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांनी केलं आहे. दैनिक कोकणसादचे संपादक संदीप देसाई यांनी साधलेला खास संवाद.
नमस्कार. आज ज्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत ते खरं कोकण रत्न आहे, कारण कोकण आणि इथला जो कृषी विकास आहे आणि ही सगळी जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते आपल्या कोकण कृषी डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ दापोली आणि या दापोली विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय डॉक्टर संजय भावे सर यांच्याशी आपण संवाद साधणार आहेत. दोडामार्ग येथे एका विशेष कार्यक्रमासाठी ते आज आलेले आहेत आणि त्यांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी जो संवाद साधला तो अतिशय पॉझिटिव्ह एनर्जी देणारा आणि जो शेतात राबणारा शेतकरी आहे तोच खरा शास्त्रज्ञ आहे अशा प्रकारचं त्यांनी विधान केलेलं आहे. आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. सर नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपण आलात, सिंधुदुर्ग पुत्र आणि कोकण पुत्र आहात आणि कोकणातील शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने समृद्ध करण्याचं जे शिवधनुष्य आहे ते आपण आज पेलताय. काय संदेश द्याल या कोकणातील शेतकऱ्यांना? कारण एक आशास्थान म्हणून तुमच्याकडे कोकणातील शेतकरी पाहतात आणि तुम्ही तितक्याच पोटतिडकीने आज बोललेले आहात, काय सांगाल?
सिंधुदुर्गाचा विचार केला तर चार महत्त्वाचे क्रॉप्स आहेत तिथे. पहिलं म्हणजे आमचा नारळ, पोफळी, काजू, आंबा आणि भात शेती. यातलं काही आधी बदलू नका, यातलं काही सोडू नका, कारण ह्या सगळ्या तुम्हाला गरज आहे. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये एक तुम्ही जसं उद्योगपती स्वतःच्या उद्योगाकडे बघतो तसं तुम्ही तुमच्या शेतीकडे बघा. फुल टायमर शेतकरी व्हा, पण हे होताना त्याच्याबरोबर ॲनिमल कॉम्पोनंट जो आहे म्हणजे त्याच्यात गुरं येतात, मग त्यात गुरं प्रामुख्याने गाई आणि म्हशी हे त्याच्याबरोबर पाहिजे आणि त्याचप्रमाणे थोडंफार प्रमाणे तुमच्याकडे कुक्कुटपालन पाहिजे. असं एकत्रित शेती करा, हा पहिला मुद्दा झाला. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही तयार करणारं दुसऱ्याला विकणं हा प्रकार बंद करा. जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी तुम्ही केलेलं तुम्हीच प्रोसेस करा आणि त्याच्यानंतर विकायला जा. तुम्ही म्हणाले आम्हाला शक्य नाही, तेवढं आमचं प्रोडक्शन नाही, गावाचं किती आहे ते बघा, पंचक्रोशीतलं किती आहे ते बघा आणि तुम्ही एकत्र येऊन करा ना. लक्षात घ्या, ऊसाची शेतीने पश्चिम महाराष्ट्र समृद्ध झाला. तो ऊसाची शेती त्यांच्याकडे नव्हती का पहिल्यापासून? तर ऊसाची शेती पहिल्यापासून होती, पण त्यांनी सहकारी तत्वावर एकत्र येऊन सुरू ज्यावेळी झालं त्यावेळी ते फायद्यात गेले. आज आमच्याकडे काजू शेती आहे, जो जातो प्रत्येकजण जाऊन डीलरकडून जातो खतं घेतो, कोण जातो शेणखत दुसरीकडून घेतो. तुम्ही सहकारी तत्वावरती जसं फूड प्रोसेस म्हणजे फार्म प्रोड्युसर कंपनी झालेली आहे, तुम्ही पंचक्रोशीतली लोकं एकत्र या, तुमची सोसायटी करा, किती खतं लागतील ती तुम्ही विकत घ्या आणि त्यांना द्या आणि येणारा माल तुम्ही खरेदी करा, गोडाऊन्स तुमच्याकडे तयार करा, तुम्ही लगेच विकू नका, ती ठेवून द्या आणि त्या पद्धतीने तुम्ही काम करा. बघा तुम्हाला किती आज तुम्हाला 90 रुपयाने विकायला लागते, कधी कधी 100 रुपयाने विकायला लागतं, पण तेच तुम्ही तुमच्याकडे साठवून ठेवलं, की कसं आहे की जोपर्यंत तुम्ही लोकांना जाऊन तुमचा माल विकताय तोपर्यंत तुमचा माल त्याच्या दराने विकायचा, आणि ज्यावेळेला लोकं किंवा घेणारा तुमच्याकडे येणार आहे तर तुमच्या दराप्रमाणे तुम्ही विकायचा आहे. तुम्ही एकत्र 5 गावातली लोकं आलीत, काजू आहे, काजूसाठी गोडाऊन्स तयार केले, वाळवले, तुमच्याकडे लोकं येऊन घेणार आहेत माल, आणि मग त्यावेळी तुम्ही ठरवा 120 रुपयाने विकायचं ते 130 रुपयाने विकायचं. अडचण येणार शेतकऱ्यांना, खतं कोण देणार? खतं द्यायची जबाबदारी सोसायटीने घ्यावं, लोकांना लागणारं इन्सेक्टिसाईड ती द्यायची जबाबदारी घ्यावी. फार कशाला कधी काय फवारावं ह्याची जबाबदारी लोकांनी घ्यावी. आज वाहून जाते पाणी, ते कमीत कमी 2 ते 3 आम्ही तो सांगतो की दोनदा तीनदा तुम्ही पाणी द्या काजूला, व दोनदा तीनदा पाणी काजूला दिलं तर उत्पन्न तिप्पट होत आहे. ह्या गोष्टी झाल्या पाहिजे. हे कोणी करायचं? हे कृषी खातं नाही फार करणार, कोकण कृषी विद्यापीठ नाही. कृषी विद्यापीठ तुम्हाला एवढंच सांगेल, तुम्ही जर दोनदा जर पाण्याची फवारणी केली किंवा तुम्ही दोनदा जर पाणी दिलं तर तुमचं उत्पन्न तीनदा वाढेल. पण पाणी द्यायला लावणं ही जबाबदारी सोसायटीची आहे, कारण सोसायटीने जास्त उत्पन्न काढलं तर सोसायटीचा पण फायदा आहे, शेतकऱ्यांचा. हे मी तुम्हाला काजूचं सांगितलं, तीच तर आंब्याची. पण आता दोडामार्ग एरिया आहे, उगाच ज्या ठिकाणी आंबा लावायचा त्या ठिकाणी काजू लावू नका, ज्या ठिकाणी काजू लावायचा आहे तिथे आंबा लावू नका. समुद्र सपाटीपासून 6 ते 7 किलोमीटरपर्यंत आंबा लावा, त्याच्या पुढे काजू लावा. अशा पद्धतीने मार्गदर्शन आपल्याला पंचक्रोशी द्यायला पाहिजे. मी आल्याबरोबर माझ्या डायरेक्टर एक्सटेन्शन एज्युकेशनला सांगितलं, आपल्याला 500 लोकांचे शेतकरी मेळावे नाही घ्यायचेत, आपल्याला 5000 लोकांचे शेतकरी मेळावे नाही घ्यायचेत, आपल्याला 50 ते 100 लोकांचे शेतकरी मेळावे घ्यायचे, पण प्रत्येक पंचक्रोशीला एक शेतकरी मेळावा झाला पाहिजे. आपल्याला प्रत्येक पंचक्रोशीला जाऊन शेतकरी मेळावे घ्यायचे आणि त्यांनाही सांगायचं ही तुमची पंचक्रोशी आहे, तुम्ही हे ठरवा तुमच्या पंचक्रोशीत ह्या ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत. तुमची पंचक्रोशीची ताकद काय तर नाचणी तुमची ताकद आहे, तुमची ताकद काय तर आंबाही ताकद आहे किंवा काजूही ताकद आहे, तुम्ही ते लावा. तुम्ही त्यासाठी प्रत्येक गावामध्ये शेतकरी जाऊ देत, त्यांनी त्या गावाचा मास्टर प्लॅन शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा करावा आणि मग त्याप्रमाणे पुढे जावं. मला वाटतं कोकणाला भरभरून दिलेलं आहे, फक्त आपल्याला योग्य मार्गदर्शनासाठी तयार आहे. जे शेतकरी नेहमी म्हणतात विद्यापीठाने केलं काय, विद्यापीठाकडे येऊन बघा. म्हणून मी आता मुद्दाम सांगितलं, ठीक आहे मी नाही केलं, मी नाही केलं समजतो, पण तुम्ही विद्यापीठाकडे जाऊन कधी बघितलंय काय केलंय ते? म्हणून सांगितलं तुम्ही एक हात पुढे करा, आम्ही 10 हात पुढे येतो. तुम्ही एक पाऊल या, आम्ही 10 पावलं पुढे येतो, नाही आलो तर मला सांगा. आणि हे होणार, कारण मला हा प्रांत नवीन नाही, या विभागाच्या लोकांच्या समस्या नवीन नाही. मी 42 वर्ष, म्हणजे माझं आयुष्य आता 60 आहे, 60तली 42 वर्ष मी या शेतकऱ्यांबरोबर राहिलो आहे. 18 वर्ष माझी आयुष्यातली इथे गेली, पुढले दापोलीला गेलेली आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहे, नेमकं लोकांना काय पाहिजे ते माहिती आहे. मी करोनाला लोकं गेदीशिवाय घातली, मी धन्यवाद देतो. माझे सगळे चाकरमाने बरेचसे आता इथे आले, हे सेटल झालं आणि समृद्धीकडे आम्ही सुरू केलेलं आहे. म्हणून मी सगळ्यांना सांगतो, आमचा कोकणचा शेतकरी आत्महत्या का करत नाही, कारण आम्हाला समाधान आणि संपत्ती यातला फरक चांगला कळला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही समाधानी आहोत.
सगळं
ते जास्त कसे समाधानी आहोत हे आम्ही बघू.
नक्कीच हे सगळं सांगत असताना आपण अजून एक संदेश दिलात की आज सगळं जास्त उत्पन्नाच्या आपण सगळ्या ह्याच्यामध्ये गर्दीमध्ये अधिक उत्पादन आणि अधिक नफा मिळवण्यासाठी फर्टिलायझरचा मोठ्या प्रमाणात वापर करतोय. मात्र सेंद्रिय शेती, ऑर्गॅनिक शेती ही काळाची गरज आहे आणि शेतकऱ्यांचं मूळ ते आहे, हे आपण समजावून सांगितलं. काय सांगितलं?
मी बऱ्याच वेळा ज्या वेळेला कुठच्या <clears throat> सभेला जातो, मीटिंगला जातो राज्याच्या, तर प्रत्येक वेळेला आंब्याचा विषय आला, काजूचा आला की सर म्हणे फवारणी कुठची करायची, काय करायची. आणि मग एक वर्ग असतो तो म्हणतो ऑर्गॅनिक फार्मिंगला जायचं आहे, म्हणजे सेंद्रिय शेतीला जायचं. मी विचारतो कशाला जायचं आहे, तर म्हणाले ते जे काय प्रोड्यूस करणार तर त्याला ह्याला मागणी खूप आहे, फॉरेन कंट्रीजमध्ये, युरोपमध्ये आहे, अमेरिकेतमध्ये आहे, मग त्यांना हे स्टँडर्ड लागतं आणि ते करण्यासाठी आपल्याला शेती करायला पाहिजे. म्हटलं पहिली सेंद्रिय शेती ही आमच्या लोकांसाठी. पहिल्यांदा जे आपण करू ते भारत सुदृढ करायचं असेल तर आपल्याला सेंद्रिय शेतीला जायला पाहिजे. पहिला हक्क आपल्या नागरिकांचा राहील. कदाचित तुम्हाला स्वस्त विकायला लागेल, पण आपण जी सेंद्रिय शेती करू ती आपल्या शेतकऱ्यांसाठी, उरलेले ते पण परदेशी वाटू, नंबर 1. आणि ते करण्यासाठी आपल्याला गुरं पाळायला लागतील. आज आपल्याकडे गुरांचा तुटवटा आहे, ते करण्यासाठी आपल्याला पोल्ट्री करायला लागेल. पोल्ट्री म्हणजे नेमकी कुठची, की तुम्ही काहीतरी खाणार, त्याचं मल्टिप्लाय होणार आणि मग ते 2 किलो झाले ते, ती नाही. आपल्याला गावठी कोंबडीसारखीच ज्या कोंबड्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे तयार होणार, म्हणजे फिश मिल असेल आपल्याकडे असेल, किंवा दुसरं आपण काय जे जे आपल्याकडे नाचणी, आता नाचणी महाग जायला लागली, पण जे आपण तयार करतो, भाताचा तूस असेल, ह्याच्यापासून तयार केलेले धान्य आपण त्याला घालायचं आहे आणि त्याच्यापासून ऑर्गॅनिक शेती करायची. आणि ते करताना आपल्याला आता जे ज्यांची शेती नाही ते तुमच्याकडे बघायला यायला पाहिजे आणि त्यांनी ती बघून त्यांना असं वाटलं पाहिजे की बाबा दरवर्षी यांच्याकडे जायला पाहिजे आणि राहायला पाहिजे, त्याच्यातनंही आपल्याला उत्पन्न कसं घेता येईल ह्याचाही आम्ही आता अभ्यास करतो.
नक्कीच खूप छान अशी आपल्याशी संवाद साधून बरं वाटलं. एक जाता जाता शेवटचा प्रश्न, आज ज्या आपण कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, कारण आतापर्यंत अनेक शेतकऱ्यांसाठी शेतीबाबत काम करणाऱ्या संस्था निर्माण झाल्यात, पण आज शास्त्रज्ञ जे पदवीधर आहेत, त्यानंतर पदविकाधारक आहेत, यांनी एक संघटना स्थापन केली दक्षिण कोकणमध्ये. त्याच कार्यक्रमाचं आज लॉन्चिंगसुद्धा होतं. काय सांगाल, या संघटनेची शेतकऱ्यांसाठी कशी मदत होणार आहे आणि आपले बराच जो याच्यातला तज्ज्ञ वर्ग आहे तो त्याच्यामध्ये समाविष्ट आहे, कसा फायदा होईल?
कसं आहे, तुम्ही ड्रायव्हर बघितलात, मी ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन आलो मध्यंतरी, पण तिथले ड्रायव्हर बघितले, आपले ड्रायव्हर बघितलं. तिथे ड्रायव्हिंगला जायचं असेल तर तुम्हाला ट्रेनिंग घेतल्याशिवाय तुम्हाला लायसन मिळत नाही. आपल्याकडे कोणी होतं, आपल्या शेतीचं तसं झालेलं आहे. आपल्याकडे शेती म्हणजे कसं, माझे पंजोबा करत होते, आजोबा करत होते, आता मी करतोय, पुढेही करेन. त्यांनी जशी केली तशी करायला जातात. शेतीला आधुनिकतेची जोड यायला पाहिजे तर संपन्नता येईल. मग ती आधुनिकतेची जोड कोण आणू शकतो, तर विद्यापीठ आणू शकतं. विद्यापीठाकडे ते तंत्रज्ञान आहे आणि जर ते विद्यापीठाकडे तंत्रज्ञान आम्ही आणू शकतो तर विद्यापीठाचं म्हणजे आम्ही म्हणतो विद्यापीठाच्या शेतावरती रत्नागिरी 8 60 टन उत्पन्न देतं, तर काही शेतकरी 100 म्हणजे 10 टन उत्पन्न काढतंय. तर ही माहिती, हे मार्गदर्शन कोण करणार आहे?
कृषी खातं आहे, पण त्याच्यापेक्षा आपुलकीने कोण करू शकतो? तुमचाच माणूस करू शकतो. तुमचा माणूस म्हणजे कोण? जो इथे शिकला आहे, इथे मोठा झाला आणि ज्याला त्याचं नॉलेज आहे. माझी ह्या शेतकरी संघटनेकडे हेच अपेक्षा आहे की हे शेतकऱ्यांकडे जातील आणि हे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतील. आणि मी मगासपासून सोसायटी सोसायटी जे म्हणतो, तर कदाचित ते सोसायटी काढतील. आणि माझ्या दृष्टीने मी ज्यावेळी त्यांच्याशी बोललो तर माझ्या दृष्टीने हेच आहे की त्यांची एक सोसायटी व्हावी आणि त्यांनी एक हे सगळं तयार करावं आणि शेतकऱ्यांना त्यांचा जास्तीत जास्त मोबदला आपण देऊ शकू. एक तर मार्गदर्शन ते करतील, स्वतः सोसायटी काढून त्यांचा माल खरेदी करतील आणि त्यातून त्यांना जास्तीत जास्त उत्पन्न कसं देता येईल ते करतील, असा मला विश्वास आहे.
नक्कीच आधुनिक तंत्रज्ञानाची जोड आहे ती मूळ शेतीला द्या आणि शेतीमधून उन्नती साधा. तुम्ही एक पाऊल आमच्याकडे, आम्ही 10 पावलाने तुमच्याकडे येऊ, अशा प्रकारचा जो संदेश आहे तो डॉक्टर भावे सर यांनी दिलेला आहे. निश्चित कोकणातील शेतकऱ्यांसाठी, प्रत्येक तळागाळातील शेतकऱ्यासाठी ही सकारात्मक एक ऊर्जा देणारी त्यांचा अशा प्रकारचा संदेश आहे. कोकणसाद लाईव्हसाठी संदीप देसाई, दोडामार्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.